नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात my Marathi twenty four into seven news channel. My Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाचे. वाघवाडी ते मुळशी यांत्रिक नौका बंद पडल्यामुळे धरण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनी, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, मुळशी माले या ठिकाणी मोलमजुरी करणारे कामगार, सर्वसामान्य नागरिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून नागरिकांनी त्रास सहन केला आहे. ग्रामपंचायत वडगावचे सरपंच प्रकाश वाघ यांनी वाघवाडी ते मुळशी यांत्रिक नौका नादुरुस्त झाल्याने नव्याने नौका सुरू करण्यासाठी व नवीन यांत्रिक नौका मुळशी धरण सेनापती बापट जलसागर टाटा तलाव या ठिकाणी देण्यात यावी अशी मागणी ग्रामपंचायत ठराव दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मंजूर करण्यात आला व त्याचे लेखी पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांना दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुपूर्द करण्यात आले. गेले आठ महिने सरपंच प्रकाश वाघ यांनी पाठपुरावा केला असल्याने त्यांच्या पाठपुराव्याला यश आले आहे. पुणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मुळशी जलाशयासाठी नवीन प्रवासी लॉज खरेदी करणे कामी अनुदान मिळणेबाबत पत्र अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार नौका सुरू करण्यासाठी विषयावर चर्चा करण्यात आली. पुणे जिल्हा नियोजन समितीकडे एकोणीस जुलै रोजी प्रस्ताव सादर करण्यात आला व उपमुख्यमंत्री तथा पुणे पालकमंत्री अजित पवार यांनी वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी थेट एक कोटी चाळीस लाख रुपये निधी उपलब्ध करून देण्यासाठी संबंधित विभागाचे अधिकारी यांना आदेश देण्यात आले. या कामी माजी आमदार शरद ढमाले यांनी टाटा तलाव मुळशी धरण येथे आंदोलनाचा इशारा दिला होता. यावेळी टाटा कंपनी पाटबंधारे विभाग अधिकारी यांची बैठक टाटा तलाव या ठिकाणी झाली. या बैठकीमध्ये सेनापती बापट जलसागर मुळशी वाघवाडी स्वयंचलित नौका जर खराब नादुरुस्त असेल तर नव्याने यांत्रिक नौका देण्यात यावी. नवीन यांत्रिक नौका येईपर्यंत या ठिकाणी भाडे तत्वावर स्वयंचलित नौका उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी शरद ढमाले यांनी केली होती. नियोजन समिती सदस्य शांताराम इंगवले, रवींद्र उर्फ बाबा कंधारे यांनी देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा केला. तर नियोजन समितीचे सदस्य अमित कंधारे यांनी एक कोटी चाळीस लाख रुपये निधी उपलब्ध झाला आहे असे शासन निर्णय पत्र नावे वडगाव ग्रामपंचायत सदरी प्रसिद्ध केले आहे. मुळशी तालुक्यातील वडगाव ग्रामपंचायतीला यश. वाघवाडी मुळशी नौका खरेदीसाठी एक कोटी चाळीस लाख रुपये निधी मंजूर. सरपंच प्रकाश वाघ यांनी नौका मिळवण्यासाठी प्रयत्न केलेल्या सर्वांचे आभार व्यक्त केले आहे. चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.